महाविकास आघाडीकडून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर झाली. या निमित्ताने शिवसेना कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वाजे समर्थकांकडून नाशिकच्या शिवसेना कार्यालयात जल्लोष साजरा करण्यात आला. लोकसभा संघटक विजय करंजकर यांचे नाव चर्चेत असताना राजाभाऊ वाजे यांना आज पक्षांकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वाजे समर्थकांनी ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयाबाहेर ढोल ताशा फटाक्यांची आतिषबाजी करत वाजे यांचे पोस्टर हातात घेऊन जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. यावेळी स्वतः राजाभाऊ वाजे हे देखील उपस्थित होते.
मी पहिल्यांदा त्यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सुरुवातीला मी त्यांच्याशी बोललो होतो वैयक्तिकरित्या, मी प्रस्ताव मी मांडणारा मी कोणीच नाही आहे, परंतु मी त्यांच्याशी बोललो होतो की उमेदवारी करायला पाहिजे, करण्याचा प्रयत्न करा, परंतु मला माहीत नाही.
राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, CPM असेल, त्या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला.
फॅन बंद.
त्यामध्ये जे नाव आघाडीवर होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी दिली.
फॅन बंद कर, फॅन फॅन बंद कर.
मात्र विजय करंजकर हे निवडणूक लढण्यावर ठाम आहे.
ही विजय करंजकर हा मित्रच आहे आमचा. विजय करंजकर हा सैनिकच आहे. तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही.
पीछे लो, पीछे पीछे
आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही. त्याला समजूत काढतो, गैरसमज झाला असेल.
पीछे लो ना.
शरद पवार यांचा जो दौरा झाला, एक दोन दौरे झाले, त्या दौऱ्या.
परंतु एक गोष्ट नक्की आहे की मग बडगुजर यांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, बाळासाहेब थोरात जे असतील, ह्या आघाडीचे नेते काँग्रेसची जरी जागा असेल त्याच्यावर हे डिस्कस करायची अशी आमची माहिती आहे.
एक ही जगह रखो ना.
आणि मग तिथं हा दिला पाहिजे असं ती चर्चा झाली. त्याचप्रमाणे नाशिकच्या संदर्भात सर्व नेत्यांनी सांगितलं की असा असा सर्वे केलेला आहे, त्याच्यामध्ये यांचं नाव आघाडीवर आहे, त्यामुळे यांचा विचार व्हावा असं त्यांच्यामध्ये ठरल्यामुळे ते जाहीर झाले असं. किंवा नाशिकला आले त्यावेळी शरद पवार साहेबांनी बरीच माहिती काढली, जे त्यांच्या लोकांशी बोलले, अनेक त्यांचे जे काही सोर्स असते त्या लोकांशी बोलले, आमच्या थोडं कानावर आलंच होतं. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी पण साहेबांनी सांगितलं असं असं, पण केवळ तेच कारण नाही आहे, उद्धव साहेबांनी पण सर्वे केला, त्यामुळे हे झालं.
त्यांचं उद्धव ठाकरे गटाकडून स्वागत करण्यात आलं. Umesh Avankar, Disha news, Nashik.